माननीय गुलाब बर्डे आपल्या प्रचार नारळाच्या प्रचार नारळ फोडण्यासाठी पिंपळगाव गावामध्ये उपस्थित राहून त्यांनी आज प्रचार नारळ फोडला. पण प्रचार नारळ फोडत असताना सर्व गावकरी आणि महिला, सर्व समाजाच्या महिला यांच्याशी संवाद साधत असताना कुठल्याही प्रकारचा विकास झालेला नसून त्यांच्या खूप समस्या आहेत. त्यांना पिण्यासाठी पाणी नाही, त्यांचं रेशनिंग कार्ड, त्यांच्या आधार कार्डापासून तर अगदी जातीच्या दाखल्यापर्यंत भरपूर प्रश्न त्यांचे त्यांनी गुलाब बर्डे यांच्यासमोर आपल्या मांडले. गुलाब बर्डे यांनी त्यांना आश्वासन दिलं की मी निवडून आल्यानंतर कुठल्याही प्रकारचं तुम्हाला अडचण येणार नाही. परंतु त्यांनी सांगताना हे पण सांगितलं की तुम्ही माझ्या बहिणी आहात आणि जे पण माझे इथं भाऊ आलेले आहेत, तर इथून पुढं जो पण कोणी मतदान मागायला येईल किंवा जो जो पण कोणी प्रचाराला येईल तर त्यांना आवर्जून सांगा की राहुरीवरून आमचा गुलाब बर्डे भाऊ आला होता आणि तो आम्हाला आश्वासन देऊन गेला आहे, तो आम्हाला सांगून गेला आहे की जर मी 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 जर निवडून आलो तर मी कुठल्याही प्रकारे तुम्हाला मागं ठेवणार नाही आणि कुठलीही अडचण तुमची मागं राहणार नाही. हा शब्द माननीय गुलाब बर्डे यांनी दिलेला आहे आणि आज या लोकांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम आणि त्यासाठी उमेदवारी दाखल करून त्यांनी बॅट हे चिन्ह घेतलेले आहे आणि 5 नंबरचा त्यांचा अनुक्रमांक आहे. तरी आपण सर्वांनी त्यांना प्रचंड मताने विजय करावे ही नम्र विनंती. बोला, थोडं बोला ना तुम्ही.